या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. तेलुगू सृष्टीतील ख्यातनाम अभिनेते आणि युवकांचे प्रेरणास्थान सुपरस्टार महेश बाबू यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त लक्ष्मीनारायण टॉकीज the prince फॅन्सच्या वतीनं जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी महेश बाबू यांच्या वाढदिवसाच्या निमित्त साधून खास महेश बाबूंच्या चाहत्यांसाठी आतडू हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. याला भरभरून प्रतिसाद देत महेश बाबूला शुभेच्छा दिल्या. यावेळी फॅन्सच्या वतीनं लक्ष्मीनारायण टॉकीज येथे एक डिजिटल पोस्टर लावून त्याला हार घालण्यात आला आणि केक कापून वाढदिवस साजरा केला. उपस्थित चाहत्यांना केक वाटप केला. यावेळी फॅन्सनी महेश बाबू यांच्या पहिला चित्रपट राजकुमारसह आजपर्यंतच्या गाजलेल्या चित्रपटांची माहिती देत प्रेक्षकांना महेश बाबूंनी वेगवेगळ्या भूमिकेची आठवण करून दिली. तेलुगू सिनेस्टार कृष्णा यांच्यानंतर एकाच कुटुंबातील व्यक्तीला सुपरस्टार महेश बाबू यांच्या नावानं घट्टामनेनी कुटुंबियाल मिळालं. महेश बाबू यांच्या नानी, पोकिरी, अतडू, ओक्कडू, कलेजा, बिझनेसमॅन, सीतम्मा वाकिटलो, सिरवेनेल्ला, चट्टू, सरनेरू, निकेवड्डू, सरकारी वारीपाटा, महर्षी, आता नुकताच आलेला गुंटूर कारम अशा चित्रपटांना प्रेक्षकांनी महेश बाबूंना डोक्यावर घेतलंय. आज त्यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांच्या वतीनं दिवसभर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवले. तसंच यावेळी महाराष्ट्र सोलापूर जिल्हा कृष्णा फॅन महेश फॅन्सचे नूतन अध्यक्ष म्हणून श्री लक्ष्मण दुध्याल यांची बहुमताने निवड करण्यात आली. यावेळी त्यांचे सत्कार करण्यात आला. एक जिद्दी व चिकाटीचा चाहता म्हणून ओळख असलेले लक्ष्मण दुध्याल अध्यक्ष झाल्याने चाहता वर्ग उत्साहात दिसतोय.
महेशभाऊ फॅन्स क्लब सोलापूर महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही आमचे दैवत सुपरस्टार प्रिन्स महेश बाबू यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आज ग्रँड सेलिब्रेशन करत आहोत. त्याचबरोबर अ, या- अ, याचबरोबर या निमित्ताने निमित्ताने आम्ही आगडू रिलीज हा चित्रपट देखील लक्ष्मीनारायण टॉकीज येथे आता साडेसहा वाजता रिलीज करत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व अतिथी मान्यवर, पेल्लिलो पेल्ली चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीकांत संभारम सर, त्याचबरोबर आमचे मंडळाचे सर्व पदाधिकारी, अ, अ, महाराष्ट्र महेश कृष्ण युवा सेनाचे मुख्य संस्थापक नरसिंहा भिंगी काका, त्याचबरोबर युवर्धन मा माशम काका आणि नूतन अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झालेली असेल लक्ष्मण दुध्याल काका, त्याचबरोबर वैकुंठ बंडी उपाध्यक्ष स- श्रीनिवास एलगट यांचं सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतोय. त्याचबरोबर आमचे महेशभाऊ क्ला फॅन्स क्लबचे सर्व पदाधिकारी, आमचे अध्यक्ष शंकरांना जिल्हा, त्याचबरोबर आमचे सागर नंदाल, श्रीनिवास कोकुल, वंशी बिरू, उमेश श्रीराम, रमेश शेलगे यांचाही सर्वांचा मी मनापासून या कार्यक्रमात स्वागत करतो. आणि आजचा हा ग्रँड सेलिब्रेशन सगळ्यांनी इथं उपस्थित झाल्यामुळे सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी केक कटिंग करून महेशबाबू प्रिन्स महेशबाबू यांचा पन्नासावा वाढदिवस साजरा करावा. धन्यवाद.
तीन स्टार्ट.
नमस्कार, JANADARPAN NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण येथे लक्ष्मण टाकीज येथे आलेलो आहोत. औचित्य आहे महेश बाबू यांच्या पन्नासव्या वाढदिवसाचे. आपल्या सोनापूर सोलापूरतील सिने नगरीत तेलुगू चाहत्यांचे प्रचंड खूप मोठे महत्त्व आहे. त्याच अनुषंगाने सुपरस्टार कृष्णा यांचे चिरंजीव महेश बाबू यांचे फॅन्सच्या वतीने आज महेश महेश बाबू यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त वीस वर्षापूर्वी रिलीज झालेला अतिथी हा चित्रपट पुनर्रिलीज करून येथे फॅन्स हंगामा करत आहेत. त्यानिमित्त फॅन्सचे अध्यक्ष लक्ष्मण दुध्याल यांच्याशी आपण आज बोलणार आहोत. सर, महेश बाबू यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आपण काय सांगणार आहात?
हाँ, मैं महेश बाबू की फ़ैन हूँ। पहले गुजरात से देखने आई थी गुंटूर कारम पिक्चर, वो मुझे पसंद आया महाराष्ट्र में, इसलिए दूसरी बार पिक्चर देखने आई हूँ। बहुत अच्छा उनका बर्थडे का, फिफ्टींथ बर्थडे का री रिलीज पिक्चर मैं वापस देखने आई हूँ।
आपको ये मूवी देखते हुए कैसा महसूस हो रहा है?
बहुत ही अच्छा महसूस हो रहा है क्योंकि महेश बाबू का, सुपरस्टार महेश बाबू के फैंस बहुत सारे हैं और वो बहुत अच्छे से और उनके बर्थडे सेलिब्रेशन करते हैं महाराष्ट्र में हर बार। बहुत अच्छा लग रहा है मुझे।
उन उनके आने वाली फिल्म राजमौली के साथ है, तो उसके लिए आपके एक्सपेक्टेशन क्या क्या है मूवी के लिए?
महेश बाबू का हर एक पिक्चर हिट ही होता है, इसमें कोई शंका नहीं है, पर ये पिक्चर भी बहुत ही हिट होएगा। हम सब उनके साथ हैं।
वो अगर वर्ल्ड वाइज वो, वो मूवी रिलीज़ हो रही है तो पहले दिन का कलेक्शन कितना रहेगा आपके हिसाब से?
Two three hundred two three crore के ऊपर तो जाना ही चाहिए क्योंकि वो जाएगा ही। महेश बाबू के फैंस बहुत सारे हैं ये महाराष्ट्र में।
आप कितना वेट कर रहे हो वो मूवी के लिए?
हम बहुत वेट कर रहे हैं मूवी के लिए, जल्दी से जल्दी हम फर्स्ट शो ही देखने आएंगे वो पिक्चर महेश बाबू का।
आज पचासवां बर्थडे के लिए कोई अपडेट आना का ज़रूरी था? आप नाराज़ हो गए या कुछ और?
आता तो अच्छा था पर आया नहीं, it's okay, कोई प्रॉब्लम नहीं.
नहीं, आप फैंस ने गए साल भी इंतज़ार करा था ना, कोई अपडेट आ जाएगा, ये साल भी नहीं आ गया.
हाँ, गए सर. हाँ,
आप कैसा फील कर रहे हो?
आना चाहिए था, इतना मेहनत करके हम लोग ये सब कर रहे हैं उनके लिए, आना चाहिए था. पर देखते फिर और उनको और अच्छे से करेंगे दूसरी बार.
प्रत्येक फॅन क्लबमध्ये असं एक हा कार्यकर्ता पाहिजे की त्याला प्रोत्साहन देणार.
धडाडे कार्यकर्ता.
ते प्रोत्साहन मी अलीकडं म्हणजे खूप वर्षापासून आमचं मैत्री चालू आहे आणि मी बघतोय त्यांना की प्रत्येक गोष्टीला ते समोर येऊन प्रत्येक गोष्टीला जे जे पाहिजे काय नाही, या सगळ्यापासून माझं मग मग- मगाशी सांगत होते की लिंबू आणा, हार आणा, ते आणा, प्रिंटिंग करा, हे करा. हे फक्त महेश बाबू फ्लॅ फॅन्स लोकच करू शकतात आणि एवढं हा एवढं मनाने करतात ना त्यांनी.
धडाडे कार्यकर्ता.
आणि तुमचं सू- सूत्रसंचालन आपल्या भागात खूप कमी लोक आहेत की सूत्रसंचालन करतात, त्यात the most powerful आमचे रमेश परशी सर करते, त्यासाठी मला खूप आनंद होतो आणि धन्यवाद सर.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तनिकेला बनी सरांसोबत काम करण्याची सुवर्ण संधी श्रीकांत सरांनी दिली पेल्लीलो पेल्ली चित्रपट, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद. नरसिंह दिनी काका, त्यानंतर गोवर्धन मागे यांनी सुरुवात केलं होतं. अ, मागच्या वीस ते तीस वर्षापासून अ, सोलापुरात आम्ही बऱ्याच प्रकारचे अ, सामाजिक उपक्रम राबवतो. त्या- त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, अन्नधान्य असेल, बरेचसे सोशल कार्यक्रम आम्ही राबवतो. त्यांनी एक सुरुवात केलं होतं, त्यांच्यामुळे आज आम्हाला महेश बाबू यांना भेटायची संधी भेटली. तर आजच्या या संस्थेमध्ये अ, नूतन अध्यक्ष म्हणून आम्ही लक्ष्मण काका दिदल यांची निवड केलेली आहे. तर मी नरसिंह दिघे काका यांना विनंती करतो की अ, न- अ, लक्ष्मण दिदल काकांचा सत्कार करावा.
ये यही मेडल आहे का?
ले उंडा उंडा उंडा.
धन्यवाद सर. त्यानंतर अ, श्रीकांत संभाराम सर यांचाही सत्कार नरसा बिंगी काका यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. श्रीकांत संभाराम सर. अ, नारायण मुंडेट यांनाचा देखील सत्कार अ, नरसा बिंगी काका यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तर आणि काल अ, जो महेश बाबूच्या बर्थडेच्या निमित्त ज्यांनी अ, खूप म- परिश्रम घेऊन कालचा कार्यक्रम त्यांनी यशस्वी केला, आमचे असे महाराष्ट्र महेश कृष्णाचे युवा सर्व पदाधिकारी, अ, मी श्रीकांत संभाराम सर यांना विनंती करतो की आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे सन्मान सत्कार करावं. अ, महेश बाबू अ, तो महाराष्ट्र युवा युवा कृष्ण सेनाचे उपाध्यक्ष वैकुंठम बंडी काका यांचा सत्कार श्रीकांत संभाराम सर यांनी करावा. वैकुंठम बंडी काका. त्यानंतर श्रीनिवास एलगेटी काका यांचा देखील सत्कार. ठीक आहे. अ, आमचे संस्थापक आणि अ, आमचे मेन फाउंडर या संस्थेचे नरसा बिंगी काका यांचा सत्कार अ, नारायणांना यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी अ, हा हरिदास सिंगी काकांचा सत्कार श्रीकांत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि किंदे त्याचबरोबर आपले सभासद शंकर कुमार आणि अ, साई काका यांचाही सत्कार श्रीकांत सर नारायण यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. अ, आजचे आजच्या कार्यक्रमासाठी लोकप्रधान न्यूज यांचाही खूप मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
जनदर्पण.
ज्या सॉरी आजच्या कार्यक्रमासाठी JANADARPAN NEWS चॅनलचं खूप योगदान लाभलेले आहे. तर आपले पत्रकार बंधूंचा सत्कार देखील श्रीकांत सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.